आता बा अजून किती पुढे चालता? बस झालं ना, मला भ्याव लागते बाई हो. बस झालं माय बाई. अबा काही भिवू नको, काही भ्यायला लागत नाही. आता मला तर उशीर भ्याव नाही लागू राहिला पिसाबुड्डीचा. साजरी आहे व ते, साजरी आहे. चला, मला माहित आहे, तिने आधीच आणलं होतं मला.
दोस्ती केली का काय माय बायकोनं भूता संग?
तशी आहेच माईन इजोटीन इजोटीन चुलेटीन चुलेटीनच्या दोस्ती व्हायला राहिल्या, बहिणी बहिणीच आहेत त्या. दोस्तीने नाही, बहिणी बहिणी आहेत त्या.
हे एकलीलेच तर सांभाळणं कठीण चालतं बापा. आता दोस्तीन जर केली अशीन भूतीने न तर कसंच सांभाळू मी?
काय जी भाऊ, या टाइमला तुम्हाला मजा सुचून राहिली, मला इकडे भ्याव लागू राहिला म्हणून shantabai मी येत नाही. माय, मला लय भेव लागते ना माय, एकलं राहा लागते एक तर मला घरी. एकली असली की मनातच येते बाई ते मग. हा, त्याच्यापेक्षा मी जातो बाई घरी. ये बा, हे घे ताट घ्या तुम्ही. हा, मी घरी जातो बाई, मला भेव लागते बाई. थांब ना वा, काही भ्या लागत नाही. गंगूबाई अटीच होत्या ना ते. चला नाही तर तिकडे जसं पुढे. माय बाई गं, आली वाटते बाई. shantabai भेऊ नका. पिसा आजी, पिसा आजी व ये जे आले, भूक लागली ना? हे पाय, तुला साजरा स्वयंपाक करून आणला, पोटभर जेव ये. माय बाई, हे गंगूबाई का काय हे आहे का माय बाई? माय बाई, पुढे नका जाऊ ना बाई, आम्हाला गोत्यात आणसान ना. अ माय गंगूबाई, माग व्हा बाई जराशा. काही नाही हो shantabai, थांबा तुम्ही, द्या ते ठेवून सारं, द्या ठेवून. आते ठेवला व आजी, ये गुलाबजाम आणले तुले, पाय काय काय स्वयंपाक केला, धम धम केला, जेव ये. <laughs> आली का व स्वयंपाक घेऊन? पण मला धकीन का? माय लेकरं तर उपाशीच असतील. हा? माय बाई हो, मला भेव लागते बाई. मग मी कशी जीव, कशी जीव मी? माय लेकरं उपाशी असतील. त्या मुर्दाळ्याचा बदला घ्यायचा राहिला अजून. त्याचा सूड घेतल्याशिवाय मी जेवणार नाही, कुणाले सुखानं जीव बी देणार नाही. सूड घेतो मी. <laughs> आता बाई बाई, का हो, हे तर अजून संतापेलच आहेस का हो गंगू? गोत्यात आणतं का आम्हाला? ओ माय बाई, ही हवा काय सुटून राहिली? ओ माय बाई, वटवा वटवा गुडू कुठून आले? आजी शांत बाई, तुझ्या लेकरं जेवले. हा, काय करत काय करत सूड घेऊन? कोणाचा सूड घेत? मेला ते बुडा, गेला ते हुल्यात. हा, तू आयुष्यभर भटकत राहिली. हा, त्यानं का हाय त्याचं जीवन भोगलं आणि चालला गेला. हा, आणि तू काऊन संतापून राहिली त्याच्या मांग? हा, शांततेनं जेव आणि मुक्ती पाय. मी तुला सांगतो, काही काही भटकत बसू नको. काही बदला नाही घेतला जात. कुठे दिसला तुला तो बुडा? हा, त्यासाठी कशाला तू तो जीवन हे करून राहिली?
शोधल्याशिवाय राहणार नाही त्याले. नरकात जरी गेला तर त्याला शोधून आणतो. काय करतो मग? आ, त्यानं जे केलं तेच तू करतो? हा, तेच करतो का तू? मग त्याच्यात अन तुल्यात फरक काय राहिला? हा? बदला. ओ my Gangi, इतके पुढे जातं का? त्याचा बदला घेतला, नियतीनं घेतला त्याचा बदला. तो बी असाच मेला, अधगू अधगू. तुया लेकरायले शांती भेटली. त्या नराधमाच्या हाताखाली ठेवून काय करत होती तुया लेकरायले? हा, जेवले नाहीत माय लेकर. पोरीले उपाशी ताटावर उचललं त्यानं, मला जेवू दिलं नाही. जेव, पाय किती स्वयंपाक आणला. तू बी जेवू शकतो, तुझे लेकरं बी जेवू शकतात. शांती भेटीन तुला आत्म्याले. भटकू नको, आ, भटकू नको. माफ कर, माफ कर, सगळ्याले माफ कर, माफ कर. त्या बुड्याले माफ कर. गेला तो. तू तर एवढी साजरी होती ना, आ, साजरी होती ना, मग तू कशी बदला घेऊ शकशील? हा, तू साजरी आहेस, तू माफ कर, जेव. आता माय बाई, ह्या गंगूबाईला एवढी हिंमत आली कुठून हो माय? आज मी तुला आजी नाही म्हणत, आई म्हणतो. हा, तुझ्या पोरीनं तुला म्हणलं असतं जेव तर तू जेवली नसती का? हा, त्या बाबतीत म्हणलं असतं का हो, बदला घेतो, बदला घेतो? हा, मग तुझी पोरगीच तुले म्हणून राहिली जेव, जेव मग मा जेव. माय कमी. हो माय बाई, आता माय हो या, हे आहे हो हे माय बाई हो, हे आहे स्वरूप. हो माय बाई हो. आता माय बाई, माय कमी, माय कमी, मा गोविंदा जेवला? साजरा आहे, साजरा आहेत लेकरं, समदे साजरे आहेत. जेव तू आता. <laughs> माय लेकरं साजरे आहेत, साजरे आहेत. बुडा बुडा अदगू अदगू मेला, अदगू अदगू मेला. येले झाले त्याचे, येले झाले त्याचे. <laughs> बदला, बदला, बदला त्याचा त्या देवानं घेतला, त्या देवानं घेतला त्याचे येले करून. <laughs> आता माय बाई, <laughs> सबन साजरे आहेत, <laughs> माय लेकरं साजरे आहेत. मी जेवली पोटभर, मी पोटभर जेवली, पोटभर जेवली. आत्मा तृप्त झाला मा. लय दिवसानं जेवली. माय लेकरं सुखात आहेत, साजरे आहेत. बुडा अदगू अदगू पेला, लय येले झाले, लय येले झाले, किडे पडले त्याले. <laughs> चांगलं झालं.
आजी, तू काय करते? काय नाही हो बाई, आताच आली, झोपली होती घंटाभर, चहा पितो आता. तू झोपली नव्हती का? तुझी मम्मी काय करून राहिली? निजली शिंदे.
हा, माझी मम्मी झोपली. आजी, मला भूक लागली.
जेवण बा मग.
नाही, मला गुलाबजामुन पाहिजेत.
नाव नको काढू माहिती गुलाबजामुनच. आता तर आयुष्यात गुलाबजामुन खात नाही मी.
<laughs> आता तू आजीबाई गुलाबजामुन आयुष्यातही खात नाही.
खाणं तर दूरच दूर, पायात येत नाहीत, हाय नाही?
आता टेन्शन नाही, आपल्या घरचा गुलाबजामुन सरणार नाही. आई, मले वाटे पिसा आजीला लय काय काय आवळे, खीरही आवळे, हा चांगला बासुंदी, काही काही आवळे तिले. आता तू पाय बा काय खातन काय सोडतं ते.
रे तिकडे मजा घेता माई आहे ना हा? <laughs> तसं नाही, जाऊ दे, तिच्या आत्म्याला शांती भेटली आपल्या कारणाला निमित्त. हा, चांगलं झालं, कोणाला मोक्ष प्राप्ती हो.
मले तो आईकडे पाहून तो गंगू असं वाटे, म्या म्हटलं लेक नेमकी हाय कोण. आज लोक मी तुला असं म्हणून ही जोटी नाहीस तू, हा डाकी नाहीस तू, पण कार राती तर मले वाटे बापा रे यायच्याच खानदानातली हाय वाटे. बेवलत होतो बा मी राती तर दादा के उठू उठू पाहिलं म्या तुले, म्हणलं आहे का नेमकं कसं काय हाय. एवढी हिंमत कुठून आली तू आजोळ?
<laughs> अहो हिंमतची गोट नाही, तिनं माझं सांगितलं ना तावाक ती बोले कळलं की नाही हिच्याही मनात लय दुःख आहे, त्यानं चिडेल होती ते म्हणून तशी करे. पाहिलं नाही का मग कशी शांत झाली तिला. म्या म्हणलं तो लेकरं साजरे आहेत तर. हा अहो मायचं मन होतं ते, हा मायचं मन बातच पिघलते आणि बातच शांत होते. आणि लेकरायसाठीच एवढी चिडेल होती ते, इतके वर्ष झाले म्हणून ते भटकून राहील ती. हा सांगा किती वर्ष झाले बापा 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 भटकून राहिला तिचा आत्मा. पण जाऊ द्या, कारणाला निमित्त का होईना पण आपल्याच्यानं का होईना तिच्या आत्म्याला शांती भेटली.
अरे पण सडा हे सगळं, मला गुलाबजामुन द्या ना.
पण तो पोहतो बापा, गुलाबजामच्या नावाने भेव लागते आपल्याला.
मी बी पाहतो, मीच काय मागं राहू.
<laughs>
पप्पा बघा ना, मला कोणीच देत नाही. वरच्या डब्यामध्ये ठेवलेले आहेत, मला माहितीये आजीनी ठेवलेत, पण मला देऊन नाही राहिले. द्या ना पप्पा तो डब्बा काढून.
<laughs> चाल देतो.
अरे बापरे, असं जेवा लागते का? असं जेवा लागते बाबूले? ओल्लू ओल्लू करू करू. <laughs> आणि जेवा जेवा.
अजून बाटा बाटा.
बाय बाता बाय बा.
अरे बापरे, भातही बोलता येते बाबूले. ओ आमच्या बाबू बोलते. काय खाऊन राहिला बाबू, काय खाऊन राहिला?
बाबा.
भाता. हो भाता खाते, खा मग खा, छान आहे बाबू, भाता खाते.
अ वहिनी, दादा दे ना रे, दे ना, फक्त 200 रुपये पाहिजेत ना, दे ना. बाबा घरी नाहीत म्हणून तुला मागून राहिलो, किती भाव खाऊन राहिला रे, दे ना. माझोड नाहीत ना रे, माझोड नाहीत म्हटलं ना तुले. खोटं नको बोलू, खोटं नको बोलू. तुझ्याजवळ पैसे आहेत, तू मला मुद्दामून देत नाही. येऊ दे बाबाले, बाबाला सांगतो की याच्याजवळ पैसे असतात तरी बी आम्हाला देत नाही. देणं देणं रे दादा देणं, आबा सगळेच दोस्त चालले ना माले, मग देणं मले. ते मग मला हसतात ना, कच्चं लिंबू म्हणतात ते मले. माही काही प्रेस्टीज आहे की नाही आहे? तुला सांगून राहिलो दे म्हणून, 200 रुपये तर देत नाहीस तू. बाबा आले आले की मग मी बाबाले मागतो ना, त्यात लोक तर दे. मी वहिनीलाच मागतो. अ वहिनी, अ वहिनी, मला पैसे देता का?
आ, पैसे माझ्याजवळ कुठे आहेत बाबा, तुमच्या भावाला मागा ना.
अगं ना सगळे जण असेच करतात, तो देत नाही चिकटला चिंगटला कंजूसला, लय लय अबस्त्या करते तो. मी पगार कमावीन ना त्या वक्ती मी त्याला बी देत नाही जात जाईन. द्या ना वहिनी, तुमच्याजवळ आहेत मला माहित आहे. तुम्ही त्या वर त्या तांदूळाच्या मोठ्या डब्यात गड्डी लपवेल आहे, मला माहित आहे. मी दादाला सांगीन, फक्त मला 200 रुपये द्या त्यातले.
हा बाबडे शानपण नको करू, देणार नाही मग मी. कुठचे नाही काही बोलत राहतं, माझं कुठचे पैसे?
असं का ग, तुला काल म्हटलं होतं दे पैसे, तू तर माझं काही नाही. का रे बाबड्या, कुठे आहेत रे पैसे?
बाबड्या शानपणा करू नका, माझ्या कुठचे पैसे हो. हा बाबड्या काही बडबड करते, माझं कुठचे पैसे बाप्पा, तुम्ही देता तेच काय माझे पैसे असतात का? तुम्ही देता कधी मले?
बाबा वा.
ओ खा बा तू भाता खा, हा? भाता खाते बाबू. पैसे कुठे आहे तुम्हाला जवळ? बाबड्या माझ्या कुठे पैसे द्यावा त्याला पैसे.
दे ना हो वहिनी, फक्त 200 रुपये दे ना, मी आईस्क्रीम खायला जातो ना माझ्या दोस्ताई संग. <laughs> या भोपळ्याला पाय कसं समजलं, बाहेर जावं लागते, आईस्क्रीम खा लागते, आबाजीला आईस्क्रीम खा लागते. पाय बा स्वीटू, पाय ना, याला आईस्क्रीम समजते का? आईस्क्रीम समजते बाबूले? हा <laughs> मग बाबूले आईस्क्रीम समजते. ओ बा, अय काका, आईस्क्रीम खायला जाशील तर बाबूले ने मन काकाले असा जाय काका संग. दे ना मग पैसे येत पोराली नेतो ना मी, दे ना.
<laughs> माय बाई तुला पोरगा माय बाबड्या, हा तुमचा कोण नाही का तो?
तसं नाही ना वहिनी, तसं नाही ना, मी बाबुली नेतो ना, द्या ना मला फक्त 200 रुपये. असेच करता गड्या तुम्ही दोघे जण, बाबा घरी नाही तर लागे मला देत ना, आहे ना. बाबाला येऊ द्या, मी बाबा जोडून ना कुठे गेले की आधीच पैसे घेऊन घेत जाईन. बाबाला दादाना मागितले की बाबा दादाला बी पटकून देतात, मला देतच नाही कोणी. मला आईस्क्रीम खा वाटू राहील ना.
का हाय रे बबड्या, का आले रे तुले हमेशा दुसरा दिवस गेला की आईस्क्रीमले पैसे, आईस्क्रीमले पैसे, किती पैसे गमावता नी रे? हा आता तर परत दिवशी आईस्क्रीम आणलं दादाने एवढं मोठं घरी.
काय नाही पाय तूच पाय, आता म्हणते की तुम्हाला पैसे देत नाही म्हणते, बाबा घरी नाहीत म्हणून तुम्हाला पैसे नाही देऊन राहिला म्हणते. पाय रोज रोज आईस्क्रीम खाते पोरग.
अरे आता राहू द्या, आता आईस्क्रीमच खा लागतात. लगन नाही का आता? हा लगन मग रिसेप्शन, रिसेप्शन मध्ये तर आईस्क्रीम असतातच.
कोणाचं?
बाबड्याले नाही कळलं पण तुम्हाला कळलंच ना, पिंकीच्या भावाचं कुमारचा संबंध आहे ना आता.
हा, दोघांची खुटी पशेल आहे. काय ताल तोडतात मोठे. हा, होईन तर वाटते बाई हा संबंध आता. हा, लग्न जुळलं की आजकाल तर बाबा लग्न आहे ना आईस्क्रीम असतातच. तुम्ही बी आईस्क्रीम खाऊ नका आता. समजे जण ये जा पिंकीच्या भावाच्या लग्नात आईस्क्रीम खायले. <laughs> आता पिंकीच्या भावाचं लग्न आहे. चॅनल सबस्क्राईब केलं नाही, करा ना बापा. सांगा आता ते बी सांगा लागते का? करून ठेवा आणि ते बेल आयकॉनची घंटी बी दाबून ठेवा. तुम्ही केलं माहित आहे ना हो माय, तू आता केलं लय आंधी करेल आहेस तू तर बाई, पक्की दोस्तीन आहेस. हे बाजूची म्हणून राहिली ना. हा, समजा जणी करून ठेवा. अन तुमच्या दोस्ता मित्राईले, बहिणीले, नंदाईले, नंदा आल्या असतील ना घरी रसाईले, द्या त्याचे फोन आले सबस्क्राईब करून आपलं चॅनल. हा, अन सांगा त्याईले बी पाच जा म्हणा, साजरे व्हिडिओ असतात. <laughs> अन चला आता आईस्क्रीमा खाऊन घरचे पैसे गमावू नका. पटापटा तयारी करा आणि पिंकीच्या भावाच्या लग्नाला या. आईस्क्रीमच आईस्क्रीम आहेत आता. <laughs> पण मनात नाही बोलावलं लग्नाले तुम्हाला समजेले.